तुम्ही ही जी मशीन बघत आहेत तो हार्वेस्टर आहे. आपण या मशीनचा उपयोग करून गहू बांधण्यासाठी आणि गहू काढण्यासाठी होतो. गहू खालचे ब्लेड कट करतात आणि त्यानंतर हे जे वरचे जे फ्लॅंज आहेत त्याच्यामध्ये गहू बांधला जातो. एकाच ऑपरेशनमध्ये दोन्ही गोष्टी होतात, गहू काढून आणि गहू बांधून पण होतो. तर ही मशीन बघू शकता तुम्ही. आणि ही दुसरी जी मशीन आहे तिचा उपयोग लाक लाकडाचा भुसा पडण्यासाठी होतो. तुम्ही बघू शकता. हे आपण ट्रॅक्टरच्या रोटरला अटॅच करतो. या विविध प्रकारच्या मशीन्स आहेत इथे. इथं आपण ट्रॅक्टरच्या रोटरला अटॅच केला आहे ॲडजस्टेबल करून. आणि त्यानंतरनं जो हा आहे तो ब्लेड सेक्शन आहे आत, तिथून आपण लाकडे टाकतो आणि आपण बघू शकता कशा प्रकारे त्या लाकडाचा भुसा होतो. हे जे ब्लेड आहे यामध्ये विविध प्रकारचे मॉडेल आहेत, तुम्ही बघू शकता. प्रत्येकाचा यूज सेम आहे, बट त्याच्यामध्ये वेगवेगळे मॉडेल आहेत. या ब्लेडमधून लाकडे कट होतात. हे शक्तिमान मशीन आहे, तुम्ही बघू शकता. त्याचं वर्किंग चित्रामध्ये दिलेलं आहे. शक्तिमान मशीन आहे ही. वेगवेगळ्या प्रकारच्या मशीन्स आहेत या. हे रोटर्स आहेत विविध प्रकारचे, त्यांच्या पॉवरनुसार. शक्तिमान कंपनीचे विविध रोटर्स आहेत हे. हे जे आहे ती ऊस कटिंग करण्यासाठी मशीन आहे, आपण बघू शकता. जे आपण ऊसाच्या कांड्या कट करून एका ट्रॉलीमध्ये भरून नेतो, तशा प्रकारे ती मशीन आहे ती. हे सुद्धा त्याच प्रकारची मशीन आहे. ते गिरणीचा पार्ट चालू होतो. त्यांच्या पॉवरनुसार गिरण आहेत तीन एच पी. त्यानंतर ह्या मनी मशीन्स आहेत ज्या आपण शेतीमध्ये वापरतो. वेगवेगळे मॉडेल्स आहेत इथे.
हे या मळणी मशीन आहेत या विविध कंपन्यांच्या. ह्या पलटी आहेत ज्या आपण ट्रॅक्टरला वापरतो त्या. रोटर आहेत हे. विविध प्रकारच्या पेरणी मशीन आहेत ज्या आपण ट्रॅक्टरला यूज करतो, ज्यासाठी आपण पेरणी करतो. हे मॉडेल आहेत पेरणी यंत्रासाठी. त्यांची तिथे किंमत पण तुम्ही बघू शकता. प्रत्येक मॉडेलनुसार तिथं किंमत दिलेली आहे. ही ऑफर किंमत आहे. त्याच्यामध्ये टोकन पद्धत आहे, किती टोकन करू शकता तुम्ही. ही पंचेचाळीस हजाराची मशीन आहे. त्यांच्या टोकनीच्या क्षमतेनुसार त्यांच्या प्राईस पण ठरलेले आहेत. यामध्ये त्यांचं यूज पण लिहिलेलं आहे, कायसाठी आपण मशीन यूज करतो. ही ऊस लागवड यंत्र होतं ते. हे जे कप्पे आहेत ते बी बियाण्यासाठी आहेत. त्याच्यामध्ये आपण बी बियाणे टाकून पेरणी करतो. इथून आपण त्यांची स्पीड ॲडजस्ट करून ठरवतो. हे रोपवाटिका आहे, यामध्ये आपण रोपे टाकून त्यांची लागवड करू शकतो. हे जे रोप आहेत त्यांची लागवडीसाठी ही मशीन आहे. आपण ते रोप लागवड करू शकतो. हे जे आहे ते हा होंडाचा पंप आहे. यूज आपण त्यांचा यूज बघू शकतो आपण चित्रामध्ये दिलेला आहे. हा होंडाचा पंप आहे आणि तो पाणी फेकत आहे, बघू शकता तुम्ही. या विविध प्रकारच्या होंडाच्या मशीन्स आहेत ज्या आपण मशागतीसाठी वापरतो शेतीच्या. हे विविध प्रकारचे मॉडेल्स आहेत. हे ट्रेलर आहेत होंडा कंपनीने बनवलेले. हे लॉनसाठी आता यूज करतो आपण या मशीनचा. हे पंप आहेत होंडा कंपनीने बनवलेले.